हो मित्रांनो, रनिंग झाली आहे, दम आला मित्रांनो. पहिला दिवस आहे मित्रांनो, थोडा स्टॅमिना बनवा लागेल मित्रांनो. पहिला दिवस आहे, आता वर्कआउट करतो मित्रांनो. हे पहिला स्टेप, एक दोन तीन चार पाच, हे झालं मित्रांनो. आता दुसरा स्टेप, एक दोन तीन चार पाच. मित्रांनो रनिंग तर झाली माझी आता कंप्लीट. पहिला दिवस होता रनिंगचा मित्रांनो. वर्कआउट पण केला मित्रांनो, जास्ती नाही केला, थोडाफार केला. आता आलो दुकानामध्ये मित्रांनो. नंतर दुकान झाल्यावर नंतर जाऊया नाश्ता करायला मित्रांनो. आता भूक पण लागली मित्रांनो, रात्री थोडंसं कमी जेवलं होतं मित्रांनो, भूक लागली तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक पण करा मित्रांनो. मित्रांनो मित्रांनो हे आणलं मी ना पार्सल नाश्ता. इथे आलू बोंडे, याच्यात आहे पोहा मित्रांनो. आता करतो या नाश्ता मी. मित्रांनो मी ना आणला वटबोरीहून फेमस पेढा मित्रांनो. हे बघा, हे आहे वटबोरीचा पेढा, एकदम फेमस आहे मित्रांनो. काय यवतमाळ जिल्ह्यामध्येच फेमस आहे मित्रांनो, एकदम बेस्ट असते पेढा मित्रांनो. हे आणलं गुडपट्टी मित्रांनो. हे बघा, गुडपट्टी आपल्याला आवडते मित्रांनो, एकदम छान आहे, ताजा ताजा पेढा. हे खोलून दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे बघा, हे आहे वटबोरीचा पेढा मित्रांनो. कलर बघा एकदम पिवळा आहे, एकदम बेस्ट पेढा आहे मित्रांनो, खायला पण स्वादिष्ट आहे. तुम्हा कोणालाही पेढा आवडत असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा.